Good morning. तर आम्ही ना आलेलो होतो माझ्या लहान्या बहिणीकडं आणि आत्ता म्हणजे रात्री उशीर झाला होता, त्याच्यामुळं काय शूट घेतलं नव्हतं. आता आमच्या तयारी झाल्या सगळ्यांच्या आणि आम्ही निघालो घरी जायला. तर म्हटलं चला आता तिची पण तयारी झाली, ती निघाली शाळेत. हे बघा तयारी सगळे रेडी आहेत. मोठी बहीण पण आलेली आहे. बाहेर आहे ना आभाळ आलेले आहे, तर पावसाचं म्हटलं आपल्या आपल्या घरी लवकर निघून जाऊ. थोडीशी खरेदी आहे, तर वेळ जर का भेटला तर काय घेणार आहे ते पण मी तुमच्याबरोबर थोडं शेअर करील. तर ही बघा आमची आई बसली बघती सगळ्यांना. तर आता निघतोय, म्हटलं चला तुमच्याबरोबर थोडंसं बोलू, थोडंसं ब्लॉग शूट करू. तरी बघा ही गाडीवर गाडी काढते आता. आम्हा दोघीं तिघीं दोघींना तर काही ती नेऊ शकत नाही. रिक्षा स्टँडपर्यंत जाऊ कसं तरी. हे बघा इथं बाजूला शेत आहे, अजून काय त्याच्यामध्ये घेतलं पिकवलेलं नाही. असं वातावरण आहे तिच्या घराच्या तिथं आणि हा आहे तिचा बंगला. तर चालता चालता थोडंफार बोलू. तर मी काही कपडे वगैरे काय आणलेले नव्हते, एक ड्रेस घेऊन मी आले होते. माझा राहायचा काही हेतूच नव्हता, राहणार नव्हतेच मी, पण नाविलाजाने उशीर झाला. माझं बँकेचं जे काम होतं ते झालं नव्हतं आणि त्याच्यामुळं मग मला राहावं लागलेलं आहे. हे बघा हे येत आहे दोघी जणी
साडी काढ, साडी काढ.
आले. आम्ही तू जाशील पुढं निघून, आम्ही कसं जायचं?
मला आता अजिबात टाइम नाही, मला ऑलरेडी लगेच टाइम झालेला आहे. तुला जायचं तर जाय गाडी, तिलाच झेप होत नाही तेव्हा ती नेत नाही. तिने काल मला सुद्धा नाही घेतलं. आणि तिला सुद्धा उचलून दिलं.
तिला आहे ना तिचा हात दुखतो ना, त्याच्यामुळे मग तिला झेपत नाही गाडीवर मला घ्यायला. म्हणजे मला घेते ती, पण दोन्ही साईडला पाय करून बसावं लागतं मग. आणि तिला ना स्कूल आहे, 10:45ला तिला हजर व्हायचं आहे शाळेत, त्याच्यामुळं मग म्हटलं जातो आम्ही, जातो स्टँडपर्यंत रिक्षाच्या असंच पायी पायी. दोघी बहिणी, आता मोठी बहीण जाईल नाशिकला आणि मी जाईल आपल्या घरी. बघू तिला म्हणून बघते आपल्या घरी परत येते का काय. चला आता आमच्यासोबत गावात जाऊ आपण संगमनेर सिटीमध्ये. तर शहरामध्ये खूप गर्दी राहते, त्याच्यामुळं मग कॅमेरा पकडायचा थोडासा प्रॉब्लेम होतो खरेदीच्या ठिकाणी पण. तर मग मी काय घेणार असले तुम्हाला दाखवतेच आहे. तिथं थोडंसं ब्लाऊज पीस वगैरे घ्यायचे सोनलसाठी. ही बघा ही आली चालली, ती जपून जाय हळूहळू.
तुम्ही जा ना आता तुमच्या पद्धतीने.
हा हा हा
फोन घेतले ना, मला काही फोन करायला पण टाइम नाही मिळणार बरं का आता.
चालेल. हे बघा, ही गेली शाळेत. आम्ही दोघी जणी जातो रिक्षाच्या स्टँडवर. चला. तर इथं मी आलेली आहे बघा, इमिटेशन ज्वेलरी पण आहे इथे आणि कॉपर, सिल्वर, गोल्ड असे मणी जे आहेत ना ते पण इथं मिळतात बघा. तर इथे संगमनेरला खूप मोठं असं शॉप आहे आणि तिथे मग आपल्याला आहे ना मग इकडे माझ्या इकडे भेटत नाही काही काही वस्तू, त्याच्यामुळे मग मी इथं आलेली. पॅच म्हणा किंवा ड्रेसला काय लावायचं मटेरियल किंवा मग शो पीस असू देत किंवा कॉस्मॅटिक असू देत. हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आणि जे आपले नियमित व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी तर मी आलेली आहे इथे संगमनेरला. इथं दुकान आहे मॅचिंग सेंटर. तर माझ्या मुलीचं ब्लाऊज आहे ना, तर त्याच्यासाठी मी आली होती मॅचिंगला. तर ह्या ज्या आहेत ना भाभी, खूप मस्त सर्व्हिस देतात आणि अगदी कॉपरेट करतात. ते मला तर इतकं भन्नाट वाटलं, खूप भारी वाटलं. अगदी व्यवस्थित समजावून सांगतात, शेडिंग व्यवस्थित काढून देतात. कोणाला जर का घ्यायला यायचं असेल तर नक्की इकडे ह्या शॉपला व्हिजिट द्यायची आहे. आणि खूप सारं व्हरायटीचं इथे बघा, तुम्ही बघू शकता मॅचिंगचं भरपूर आहे. तर मलाही माझ्या साडीवरती मॅचिंगचा ब्लाऊज घ्यायचा होता. तर खूप सारे शेड आहेत, अगदी कन्फ्युजन होतं आहे बघताना. तर मी आहे ना सोनलसाठी 2 ब्लाऊजचे पीस इकडे मला एक घेतलेला आहे बघा, हा घेतला आहे मी मला. आणि तो ना माझ्या ज्या आमच्या घरच्या ज्या दोन दोन छोट्याशा पर्या आहेत ना त्यांच्यासाठी मी आहे ना काहीतरी शिवणार आहे, तर ते पण तुम्हाला मी शेअर करील. तर त्यांच्यासाठी मी घेतलेला हा कपडा कसा वाटतोय सगळ्यांनी कमेंट करून सांगायचा आहे. तर अशा पद्धतीने मी ना शॉपिंगला आलेली आहे आणि थोड्याच वेळात मला अजून वरती पण जायचं आहे. मी वरती गेली ना तुम्हाला दाखवते. मी साडी बघणार आहे मी जिमीचोची, तर बघू इथे मला जर का चॉईस झाली तर तुम्हालाही दाखवते. तर अशा पद्धतीने हे शॉप आहे. मी नेहमी आल्यानंतर ते इथे येत असते. तर बाजूला मी टाकलेली आहे कात्री धार करण्यासाठी, ती होईपर्यंत मी इकडे आली होती. तर चला आता मी ना यांना कट करायला लावते. चला भाभी, आपला 1 मीटर कट करायचा आहे. भाभी एकदम कॅमेरा चालू झाला, अगदी स्तब्ध झालेले आहे, काहीही बोलत नाही आहे. मीच एकटी बोलते. त्या बोलल्या मला की करा म्हणून. अगोदर मी आहे ना परमिशन घेत असते, कुठे जर का मी शॉपला जर गेली तर मी अगोदर परमिशन घेत असते की मी व्हिडिओ शूट करू की नको. काय होतं, कोणाकोणाला आवडतं कोणाला आवडत नाही, त्याच्यामुळे मग मी भाभींना विचारूनच इकडे शूट घेतलेलं आहे. असं मी बाजूच्या दुकानात पण घेतलेलं होतं. आपण नेहमी जिथे आपण अस्तर फॉल वगैरे घेतो ना तिकडे पण यांच्याकडे आहे ना सॅटिनचा पण खूप भारी सिल्कचा कपडा आहे. आपल्याकडे जो नेहमीच भेटतो त्याच्यापेक्षाही भारी आहे. आणि हा कपडा तर मला इतका भारी वाटला तुम्हाला मी सांगू शकत नाही, खूप भारी कपडा आहे हा. पुरींना जेव्हा मी त्याचा वन पीस वगैरे काय शिवील ना तर तेव्हा मी तुम्हाला नक्की दाखवणार आहे. चला तर आपण आता कंटिन्यू ठेवायचा आहे व्हिडिओ, कुठेही जायचं नाही आहे. वरती गेल्यावर आपण भेटणारच आहोत. वरती आली मी साडी घ्यायला. ही बघा, ही दीदी दाखवणार आहे. तर जिमीची साडी मी तिला सांगितली आहे, बघू आता ती कुठल्या दाखवते.
तर तुम्ही पण बघा मग आमच्याबरोबर साड्या छान छान कशा कशा साड्या दाखवती बघू ना आता. तर तुम्हाला कुठली आवडती ती पण सांगायची मैत्रिणींनो. मला खूप साड्यांचा शौक आहे, तुम्हाला तर माहिती. विकायला तर असतातच आपल्याकडे, पण आपल्याला घ्यायची असली तरी पण मी सेपरेट साडी कधी कधी घेत असते. तर बघा अशा दाखवते ती, बघू आता एखादी आवडली तर मग मी घेईल, तर तुमच्याबरोबर नक्की शेअर करते कुठली साडी घेतली आहे ते. ओके. तर साडी वगैरे माझी घेऊन झालेली होती आणि लगेच मला बस पण लागलेली होती. ह्यावेळेस का मी गाडी आणलेली नव्हती, तर मग त्याच्यामुळे पावसामुळे टाईम टू टाईम गाड्या असतात, तर बसने मी घरी आले आणि खूप थकल्यामुळं साडी जी कोणती घेतलेली आहे किंवा ब्लाऊजचे पीस खूप सुंदर सुंदर आणलेले आहेत ते मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की शेअर करेल. भेटणार आहोत उद्या. तर व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक शेअर करा. बाय.